श्रोते हो नमस्कार. khandyachya premapoti या नव्या मालिकेमध्ये आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी खंड्याप्रेमी डॉक्टर पराग नलावडे सहभागी व्हायला आलेले आहेत. डॉक्टर पराग नलावडे नमस्कार आणि कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर वैद्यकीय व्यवसायात आहेत आणि तरीही त्यांनी पक्षी निरीक्षणाचा छंद जोपासलेला आहे आणि फक्त निरीक्षणाचाच नाही तर त्यांचा अभ्यास करून त्यांच्याबद्दल पुस्तकं लिहिण्याची प्रेरणाही त्यांना या छंदामधून मिळाली आहे आणि त्याचं फलित म्हणून त्यांना नुकताच पक्षीमित्र साहित्य पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
Thank you, धन्यवाद.
तुम्ही जावे किंगफिशरच्या गावा हे पुस्तक इतर अनेक पुस्तकांबरोबर लिहिलं. मुख्यत्वे या पुस्तकामुळे तुम्हाला हा पुरस्कार मिळालाय. तर मुळात तुम्ही खंड्या हा पक्षी का निवडलात?
खंड्या हा पक्षी निवडण्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे खंड्या हा पक्षी, त्याचे रंग खूपच ब्राईट, अगदी
झळझळीत निळा ज्याला म्हणतो असा.
हां तसा म्हणाल तुम्ही तर, आणि विविध रंगी आहेत, पण सगळेच रंग अगदी तुमचं लक्ष वेधून घेणारे आहेत.
हम्म.
त्याची चोच पण अतिशय सुंदर, त्याच्यानंतर त्याचं झाडाच्या फांदीवर बसणं एकदम ऐटदार, आणि तिथून जेव्हा तो भक्ष्यावर झेप घेतो ते पण अगदी लक्षवेधक.
होय.
आणि हे सगळं असल्यामुळे मी मुख्यत्वे करून किंगफिशर हा पक्षी निवडला.
हम्म.
आणि दुसरं कारण असं आहे की सामान्य माणसाला कावळा, चिमणी, कबूतर आणि त्याच्यानंतर जर कोण माहिती असेल तर किंगफिशर.
हम्म, खरंय.
आणि जर आपल्याला हे पक्षीप्रेम किंवा पक्ष्यांविषयीचं जे ज्ञान आहे हे सामान्य माणसांपर्यंत जर न्यायचं असेल तर त्यांना आवडणारा पक्षी जर आपण निवडला आणि त्यांना समजेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत जर आपण पुस्तक लिहिलं किंवा वर्णन केलं त्या पक्षाचं तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल.
हम्म.
हा माझा ते पुस्तक लिहिण्यामागे आणि किंगफिशर हा पक्षी मुख्यत्वे करून निवडण्यामागे उद्देश होता.
हम्म. तुम्ही या पुस्तकामध्ये एक वेगळीच संकल्पना मांडली आहे, तर त्याच्याविषयी सांगा श्रोत्यांना.
बघा, ह्या किंगफिशर भारतामध्ये बारा प्रकारचे किंगफिशर्स आढळतात.
हं.
आपल्याला आजूबाजूचे तीन चार किंगफिशर्स माहिती असतात, पण बारा प्रकारचे किंगफिशर्स आढळतात. आणि ते बारा प्रकारचे किंगफिशर मी भारतातल्या विविध जंगलामध्ये जाऊन छायाचित्रित केले, त्यांचा अभ्यास केला.
हं.
त्यासाठी मी अंदमानला गेलो, अरुणाचल प्रदेशमध्ये गेलो, पक्के टायगर रिझर्वच्या बफर झोनमध्ये जाऊन मी एक ब्लिथ किंगफिशर क्लिक केला.
बर.
आसाम, ओरिसाला गेलो. मो मोहिमेची माझी सुरुवात पश्चिम घाटापासून झाली, कोकणातून. आणि असं करत करत मी बारा किंगफिशर पूर्ण क्लिक केले.
हं.
आणि असं करताना मी भारतातली विविध जंगलं बघितली.
हं.
जिथे सामान्य माणूस पोचू शकत नाही तिथे मी गेलो,
बरं, घनदाट जंगलात.
घनदाट जंगलामध्ये. आणि तिथले अनुभव काही थरारक अनुभव होते. काही वेळा माझ्या मोहिमा फेल झाल्या, पण हे सगळं मी त्या पुस्तकात नमूद केलेलं आहे की एखादी मोहीम आपण करतोय आणि ती मोहीम करताना आपल्याला काय काय काळजी घेतली पाहिजे, काय काय गोष्टी बघितल्या पाहिजेत आणि ते करताना आपण निसर्गाचा आनंद पण घ्यायचा आहे.
हं, हं. हं.
कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे आपल्याला की हे केलंच पाहिजे, हे केलं पाहिजे नाही. हे करता करता आपल्याला बारा किंगफिशर्स क्लिक पण करायचे, त्यांचा अभ्यास पण करायचे, ती जंगलं पण बघायची आहेत, तिथल्या लोकांचं पण लोकजीवन पण बघायचं आहे.
बरं.
ह्या सगळ्याचा अनुभव घेत घेत मी ही मोहीम पूर्ण केली आणि लोकांबरोबर एक पुस्तक ठेवलं आहे आणि लोकांना यातून निसर्ग संवर्धनाची एक दृष्टी मिळावी, एक प्रेम मिळावं, एक त्यांच्याकडे आवड निर्माण व्हावी निसर्ग संवर्धनासाठी, ह्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
छान. म्हणजे तुम्ही केवळ पक्षाचा डोळा हे लक्ष न ठेवता तुम्ही पक्षाच्या आसपासचा निसर्ग, लोकजीवन आणि एकूणच सगळं आयुष्याला सर्वांगाने भिडलाय तुम्ही. हे खरंच फार प्रेरणादायी वाटतंय मला. श्रोते हो, आपण डॉक्टर पराग नलावडे यांच्याकडून त्यांच्या या छंदाविषयी आणि लेखनाविषयी अजून जाणून घेणार आहोत, पण आजच्या भागात इथेच थांबायची वेळ झाली आहे. आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा इथेच निरोप घेते. नमस्कार.